नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय ह्या आता जून दोन हजार चोवीसपासून आपण बरेच आपले लोडिंगचे केशर आंब्याचे व्हिडिओ पाहिले होते. आता फायनल स्टेजमध्ये आपला जो केशर आंबा दोन वर्षाचा शिल्लक आहे ते आपण बघू शकतोय. अशा पद्धतीनं हा केशर आंबा शिल्लक आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघू शकतोय आता लाईव्ह आता आम्ही असा हा जो आंबा आहे तो सिलेक्टेड रोपं भरल्यानंतर मोडतोड जर रोपं जी झालेली असतात, खराब रोपं, वीक रोपं जी काय असतात त्याशी बाजूला काढून ठेवलेली आहेत. आता ह्याच्यावर सुद्धा खत पाण्याचं नियोजन चालू आहे. रोपं आता बघू शकतोय. त्यानंतर असा फुटवा धरायला चालू केलेले आहेत रोपांनी. तर आता ही रोपं दाखवण्याचं एवढंच कारण की शेतकऱ्यांना लक्षात यावं आपल्या नर्सरीचं जे काम कशा पद्धतीनं चालतंय यासाठी फक्त दाखवत आहे. आता आपल्याला रोपं खरेदी विक्रीसाठी म्हटलं तर हा स्टॉक इकडे अवेलेबल आहे, त्याबद्दल आपण सविस्तर माहिती पुढं घेणारच आहोत व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी शेतकऱ्यांनी व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण तुमचा लाईक, शेअर, सबस्क्राईब आमचं प्रोत्साहन वाढवत असतोय आणि तुमच्याच मदतीमुळं किंवा तुमच्या आशीर्वादानं म्हणायला काय हरकत नाही, आपला चॅनलसुद्धा हा Mr. Akshay Todkar मॉनिटाईज झालेला आहे चार दिवसापूर्वी. आणि ते महत्त्वाचं नाही आहे, कारण आपण हा चॅनल सुरू करत असताना आपला हेतू एक मूळ हेतू हा होता की आपल्याला आपल्या नर्सरीचं जे काय काम आहे ते ऑल महाराष्ट्रापर्यंत पोचवायचं होतं. त्यातून आपला तर फायदा होताच शंभर टक्के, पण त्याचबरोबर जे शेतकरी इथं येऊ शकत नव्हते किंवा ज्या शेतकऱ्यांना आपल्या नर्सरीबद्दल काहीच आयडिया नव्हती ती पोचवण्याचं काम आपण ह्या तीन चार वर्षामध्ये चांगल्या प्रकारे केलं. त्यामध्ये ह्या आपल्या चॅनेलचा, यूट्यूबचा खूप मोठा रोल आहे. तर आता तो विषय वेगळा आहे, पण आता हा व्हिडिओ बनवण्यामागे एवढंच कारण की बघू शकतो आपण अशी आता ही सुद्धा बघू शकतो अशी खराब रोपं जी आहेत ती थोडक्यात बाजूला काढलेली आहेत आणि जो आपला फ्रेश स्टॉक आहे आता बघू शकतोय. तर अशा पद्धतीनं हा फ्रेश स्टॉक जो आहे तो <clears throat> दोन वर्षाचा आपल्याकडे शिल्लक आहे. आता दोन म्हणजे अडीच वर्ष म्हणायला काय हरकत नाही, कारण आता सहा महिने झाला आपण हे दोन वर्षाचंच रोप सांगतोय. थोडक्यात आता त्याचं पुढं वय हे वाढलेलंच असतं. तर जनरली पाच किलोच्या बॅगमध्ये नऊ अकराच्या बॅगमध्ये डबल बाटा महत्त्वाचं कलम असलेला हा आपला जो स्टॉक आहे तो लिमिटेड स्टॉक आपल्याकडं उप शिल्लक राहिलेला आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी ह्या वर्षी जर नियोजन असेल तर लवकरात लवकर आपलं बुकिंग करायचं आहे आणि जेवढ्या लवकर होईल तेवढं रोपांची खरेदी करायची आहे. तर अशा पद्धतीनं आता आपला हा जो स्टॉक आहे तो बघू शकतोय.
त्यामध्येच आता आपण हा अडीच वर्षाचा, त्यानंतर आता आपल्याकडं दोन वर्षामध्ये जी रोपं आता आहेत तर ती ही अशा पद्धतीनं शिल्लक आहेत. हा सुद्धा चांगल्या क्वालिटीचा केशर आंबा, डबल बाटाचा केशर आंबा आहे. आता डबल बाट म्हणजे याच्यामध्ये जी खाली रूट स्टॉक कोई वापरलेली असते ती डबल बाट वापरलेली असते, त्यामुळं डबल इंजिनसारखं काम होतं आहे आणि झाडाची वाढ व्हायला मदत होते. आता सिंगल बाटावसुद्धा खत पाण्याच्या नियोजनानं केलं तर झाडं चांगल्या प्रकारे वाढत असतात, परंतु डबल बाटामुळे थोडासा फायदा होतो आहे. तर अशा पद्धतीनं आता हे रोपं बघू शकतो, आपली दोन वर्षाची कलम आहे. तर शेतकऱ्यांनी आता नियोजन असेल तर लगेच कॉल करायचा आहे, डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे आणि कॉल करून आपलं बुकिंग निश्चित करायचं आहे आणि लवकरात लवकर रोपं घ्यायची आहेत. आता ज्यांना येणं शक्य आहे त्यांनी नर्सरीवर येऊन स्वतः व्हिजिट करून रोपं घेतली तरी उत्तम आहे, कारण सगळं नियोजन मिळतं आहे आणि सर्व रोपं आता फ्रेश एकदम स्टॉक आहे, कारण हा आपण सिलेक्टेड रोपं बाजूला काढलेली आहेत, खराब रोपं आपण बाजूला काढलेली आहेत आणि चांगला स्टॉक हा वेगळा केलेला आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना गाडी भरत असताना सॉर्टिंग हा विषय जास्त राहत नाही. तरीसुद्धा आपण यामध्ये सुद्धा खराब रोप असेल, वीक असेल किंवा काही अडचण असेल तर ते रोप बाजूला करतोय आणि त्या पद्धतीनं नियोजन असतंय. तर आता बघू शकतोय हा सुद्धा बाजूला काढलेली रोपं आहेत. तर आता हे आम्ही जे आहे रोपं ती रिबॅगिंगला घेतोय किंवा खत पाण्याचं नियोजन करून ही पुढं विक्री करत असतोय. हा आपला नर्सरीचा भाग आहे, रोल आहे, तो विषय वेगळा आहे. आता केशर आंबा म्हटला तर आपण हा जो आंबा आहे तो बारा सहावर लावला तर उत्तम आहे. पारंपरिक पद्धतीनं तुम्ही बारा बाय बारा लावू शकताय, पण शक्यतो घन पद्धतीनं बारा सहावर आता बऱ्याच लागवडी ह्या वर्षी आपल्या झालेल्या आहेत. त्यामध्ये सोलापूर, बीड, बार्शी, करमाळा असेल किंवा नगर, जालना, संभाजीनगर ह्या डिस्ट्रिक्टमध्ये असतील, बऱ्याच लागवडी झालेल्या आहेत. त्याचेसुद्धा व्हिडिओ तुम्ही वरचेवर पाहत आहात आणि असेच तुम्ही नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या ह्या डेलीच्या गोष्टी आपल्याला अपडेट मिळत जात्या. आता जास्त वेळ न घालवता हा व्हिडिओ फक्त आपण बनवायचं कारण एवढंच होतं की आपल्याकडं राहिलेला स्टॉक, शिल्लक जो स्टॉक आहे हा लिमिटेड असल्यामुळं शेतकऱ्यांनी लवकरात लवकर बुकिंग करून रोपं घ्यायची आहेत. आता आपला जास्त वेळ न घालवता ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.